महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय मुंबई यांच्या वतीनं महाराणी ताराराणी यांच्या तीनशे पन्नासाव्या जन्मवर्षानिमित्त चित्ररथ उद्घाटन नुकतंच पार पडलं. कोल्हापुरातील राजर्षी छत्रपती शाहू महाराज समाधीस्थळ परिसरामध्ये हा उद्घाटन सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार मुंबईहून ऑनलाईन उपस्थित होते, तर मंत्री हसन मुश्रीफ, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धनंजय महाडिक हे ये व्यासपीठावर उपस्थित होते. महाराणी ताराराणी यांच्या जीवन कार्याची महती सांगणारा हा चित्ररथ कोल्हापुरामध्ये जिल्हाभरात विविध ठिकाणी फिरणार आहे, अशी माहिती सांस्कृतिक कार्य विभागाचे सहसंचालक श्रीराम पांडे यांनी दिली आहे. तर या चित्ररथाची वैशिष्ट्य कला दिग्दर्शक डॉक्टर सुमित पाटील यांनी सांगितली आहे.
धर्माधिकारी साहेब
नमस्कार, माझं नाव डॉक्टर सुमित पाटील.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व या ठिकाणी
खरं तर हे यंदाचं वर्ष जे आहे ते महाराणी ताराराणी यांचं जन्म जयंती वर्ष आहे, जे तीनशे पन्नासावं वर्ष आहे.
ज्यांनी महाराणी ताराराणी साहेबांच्या जीवनावर
आणि त्यानिमित्तानं जेव्हा हा रथाचं सगळी संकल्पना सुचली त्यावेळेला ताराराणी आणि त्यांच्या पूर्ण आयुष्यावरती आधारित या सगळ्या गोष्टी करायच्या होत्या.
अतिशय चांगलं पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्यांचा इतिहास संपूर्ण देशामध्ये उजागर करण्याचं काम केलेलं आहे.
त्यावेळेला आम्ही त्यांचं शैक्षण शिक्षण म्हणजे त्यांचं शिक्षण कशा प्रकारे झालं, युद्ध शिक्षण कशा प्रकारे झालं आणि लहानपणी याचे धडे कसे दिले पाहिजेत यासाठीचं एक पुतळा आम्ही उभा केलेला आहे, ज्यात हंबीरराव आणि ताराराणी एकत्र आहेत आणि ज्या भाला शिक्षण त्यांना देत दिलं जात आहे.
ते इतिहास तज्ज्ञ यशवंतरावजी पवार साहेब, व्यासपीठावर सर्व प्रमुख मंडळी, सांस्कृतिक कार्य विभागाचे सर्व अधिकारी,
त्याचप्रमाणे ताराराणींच्या आयुष्यात जेव्हा स्वराज्य आणि स्वराज्य रक्षणाची जेव्हा वेळ आली आणि त्यावेळेला त्यांनी कशा प्रकारे पूर्ण आपलं जे साम्राज्य आहे ते सांभाळलं याबद्दलचा आम्ही एक देखावा दाखवलेला आहे.
या कार्यक्रमाला उपस्थित सर्व शाहूप्रेमी, कोल्हापूरकर बंधू भगिनी आणि पत्रकार बंधू, छत्रपती महाराणी ताराराणी साहेबांच्या तीनशे पन्नासाव्या जन्मदिनानिमित्ताने
आणि त्याचप्रमाणे ताराराणी ह्या अश्वरूढ आम्ही सुरुवातीच्या भागात दर्शनी भागामध्ये दाखवलेले आहे. संपूर्ण देखाव्यामध्ये ताराराणींच्या आयुष्यातले विविध प्रसंग आम्ही चित्राच्या माध्यमातून, कटआउटच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे.
अतिशय चांगला उपक्रम राज्याच्या सांस्कृतिक कार्य विभागामार्फत आणि विशेषतः या विभागाचे मंत्री
त्याचप्रमाणे पूर्ण जे देखावा आहे हा पर्यावरणपूरक आहे. त्याचप्रमाणे तिथे आम्ही काही ब्रेलमध्ये सुद्धा लिहून काही गोष्टी ठेवलेल्या आहेत.
ॲडव्होकेट आशिषजी शेलार साहेबांच्या वतीने घेण्याचा निर्णय घेतला, त्याबद्दल मनपूर्वक या जिल्ह्याचा चित्रपट म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद.
हा पूर्ण देखावा करण्यासाठी सांस्कृतिक कार्य संचालनालय जे आपलं आहे मुंबईचं महाराष्ट्र शासनाचं, त्यांनी पूर्ण ह्यासाठी सहयोग दिलेला आहे. आणि मी माननीय मंत्री आशिषजी शेलार यांचा आभार मानतो, कारण त्यांच्या संकल्पनेतनं या सगळ्या गोष्टी घडलेल्या आहेत.
बंधू भगिनींनो, यशवंतराव पवार साहेबांनी
आज या चित्ररथाचं उद्घाटन झालेलं आहे.
काही दिवसापूर्वी
अं, नेमकं कशा प्रकारे कोल्हापूर जिल्हा किंवा महाराष्ट्रात या पुढे यापुढे हा रथ फिरणार आहे?
तुरीनमध्ये झालेल्या व्याख्यानामध्ये
ह्या पूर्ण रथाचं, चित्ररथाचं आज इथे प्रदर्शन आणि सुरुवात झालेली आहे.
छत्रपती ताराराणी साहेबांच्या जीवनाचा उल्लेख केलेला होता
आणि हे जे पूर हा चित्ररथ जो आहे तो आता इथून वारणा, कागल, पन्हाळा, त्याचप्रमाणे इचलकरंजी इथपर्यंत जाणार आहे.
आणि त्यांनी तासभर आपल्या ओजस्वी भाषणामध्ये कशा प्रकारे कशा प्रकारे आपण इतिहासाचं संशोधन केलं,
त्याच्यानंतर तो मुंबईतही सव्वीस जानेवारीच्या म्हणजे पूर्ण पिरियड परेडमध्ये फिरणार आहे.
आपल्या मराठा समाजामध्ये.